राज्याचे माजी मुख्यमंत्री, कोणताही डाग अंगावर नसलेला नेता आणि कराड दक्षिण मतदारसंघात स्वतःची ताकद असलेले नेते पृथ्वीराज बाबा चव्हाण. खरं तर कराड दक्षिण म्हणलं की फक्त काँग्रेसच समोर येतं आणि पृथ्वीराज बाबा समोर येतात. यंदा लोकसभेला satara लोकसभेतून शरद पवारांना यश आलं नाही. शिवाय कराड दक्षिणेतून जे आकडे समोर आले ते बाबांसाठी धक्कादायक आहेत. त्यामुळे भाजप यंदा पृथ्वीराज चव्हाणांना धक्का देण्याचा प्रयत्न करतंय अशी चर्चा आहे. आता कराड दक्षिणचं गणित कसं असणार? भाजप यंदा काँग्रेसला थेट टक्कर देईल का? पृथ्वीराज चव्हाण यांची आमदारकी धोक्यात येऊ शकते का? आपला गड कायम राखण्यात पृथ्वीराज चव्हाण यशस्वी होतील का? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. कराड दक्षिणेत 1962 पासून फक्त काँग्रेसचा झेंडा फडकत आलाय, तर 2014 पासून आतापर्यंत स्वतः पृथ्वीराज चव्हाण आमदार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील satara जिल्ह्याच्या कराड शहरातील असलेले चव्हाण हे राजकीयदृष्ट्या प्रबळ मराठा समाजाचे आहेत आणि त्यांची 2014 साली मुख्यमंत्रीपदावर वर्णी लागणे हे देखील congress आणि राष्ट्रवादीच्या बाजूने मराठा मतांचे एकत्रीकरण करण्यासाठीच्या हालचाली म्हणून पाहिले जात होते. पृथ्वीराज चव्हाण यांनी 1991मध्ये कराडमधून पहिल्यांदाच लोकसभेत प्रवेश केला. त्यानंतर 1996 आणि 1998मध्ये ते विजयी झाले. 1999मध्ये त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीनिवास पाटील यांच्याकडून पराभव झाला. 2002 आणि 2008मध्ये ते राज्यसभेवर निवडून आले. त्यांची स्वच्छ आणि वादविरहित प्रतिमा त्यांच्या फायद्याची ठरली असली तरी चव्हाण यांच्याकडे महाराष्ट्राच्या राजकारणाचा अनुभव नसणे ही त्यांच्यासाठी धोक्याची घंटा म्हणून पाहिली जाते. भाजपचा खासदार इथून निवडून येत असेल तर vidhansabha निवडणुकीत कराड दक्षिणमध्ये भाजपचा उमेदवारही निवडून येईल या इराद्याने भाजपने आत्तापासूनच फिल्डिंग लावली आहे. atul bhosaleंनी मलकापूर नगरपालिकेतील काँग्रेसचे 3 ते 4 नगरसेवक गळाला लावून एक एक डाव टाकण्यास सुरुवात देखील केली आहे. त्यानंतर आता त्यांनी कराड शहरातही लक्ष केंद्रित करून तिथे आपली मुळे घट्ट करण्याची मोहीम हाती घेतली आहे. भाजपने टाकलेला प्रत्येक डाव यशस्वी होत असल्याने congress पुढे आपला बालेकिल्ला राखण्याचे मोठे आव्हान यंदाच्या vidhansabha निवडणुकीत असणार आहे. कराड दक्षिण मतदारसंघ हा पहिल्यापासून आज अखेर काँग्रेसच्या विचारांचा राखण्यात नेत्यांना यश आलंय आणि या मतदारसंघावर वर्चस्व ठेवण्यासाठी आमदार चव्हाण यांनी प्रयत्न केलेत. त्यासाठी त्यांना उदयसिंग पाटील उंडाळकर यांच्या रयत संघटनेचीही साथ मिळाली आहे. satara जिल्हा बँकेतील राजकारणानंतर आमदार चव्हाण आणि उंडाळकर गटाने बाजार समितीची निवडणूक एकत्रित लढत सत्ता ताब्यात ठेवली. त्यानंतर खऱ्या अर्थाने या दोन्ही गटांचे एक दिलाने काम सुरू झाले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून udayanraje bhosale आणि महाविकास आघाडीकडून shashikant shinde हे निवडणूक रिंगणात होते.
sharad pawar आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी satara जिल्हा कोणत्याही परिस्थितीत जातीयवादी पक्षाच्या ताब्यात द्यायचा नाही असे धोरण घेऊन एक दिलाने प्रचार केला. निवडणुकीदरम्यान शिंदेच निवडून येणार अशी चर्चा होती. मात्र लोकसभा निवडणुकीत उदयनराजे निवडून आले आणि shashikant shinde यांचा पराभव झाला. उदयनराजेंच्या विजयात कराड दक्षिणने मोलाची भूमिका बजावल्याचं बोललं जातं, कारण गेल्या निवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना मिळालेल्या 30,000हून अधिक मतांच्या आघाडीला कमी करून 616 मतांची आघाडी मिळवण्यात ते यशस्वी झाले. त्यासाठी भाजपच्या atul bhosale यांनी सर्व शक्ती पणाला लावली होती. कराड दक्षिण हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असूनही इथून भाजपच्या उमेदवाराला मताधिक्य भेटल्याने अतुल भोसलेंसह भाजपच्या नेत्यांचा आत्मविश्वास वाढलाय. अतुल भोसलेंनी आता यावेळी vidhansabha जिंकायचीच असा निर्धार करून विधानसभेची तयारी देखील सुरू केली आहे. satara loksabha निवडणुकीत काँग्रेसचे मताधिक्य कमी झाले. त्याचबरोबर कराड दक्षिणमधून 616 मतांची आघाडी उदयनराजेंना मिळाली, त्याचा काँग्रेसलाही धक्का बसलाय. पृथ्वीराज चव्हाणांसाठी ही एक धोक्याची घंटा मानली जाते. त्यांच्या हातून कराड दक्षिण जाणार असल्याच्या शक्यता देखील बोलून दाखवल्या जात आहेत. दरम्यान काँग्रेसने कराड दक्षिणमधील मते कशी कमी झाली, भाजपच्या उमेदवाराचे मताधिक्य कसे वाढले, कोणत्या गावात काय झाले याची कारणे शोधण्याचं काम सुरू केलंय. पण अतुल भोसलेंनी पृथ्वीराज चव्हाणांचं टेन्शन नक्कीच वाढवलंय. शिवाय गेल्या विधानसभेत फक्त 9,000च्या फरकाने त्यांचा विजय झालेला, त्यामुळे आता atul bhosale नक्की धक्का देतील याची शक्यता आहे. खरंच पृथ्वीबाबांचा पराभव होणार का? congress आपला बालेकिल्ला गमावणार का? यावर तुमचं मत काय? या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.